Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हाला गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण गणपती बाप्पांची सेवा केली. उद्या वसंत पंचमी हा दिवस आहे, तर या दिवशी माता सरस्वती देवीचा जन्मदिवस म्हणून हा दिवस साजरा केला जातो. या दिवशी आपल्याला माता सरस्वतीची पूजा आहे ती करायची आहे. तसेच आपल्या मुलांच्या जिभेवरती हा एक मंत्र लिहायचा आहे, हे एक यंत्र आणायचं आहे आणि त्यावरती आपल्या मुलांच्याकडून आहे ती सेवा आहे ती करून घ्यायची आहे. तर ही जी संपूर्ण माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आपण माहितीसाठी सुरुवात आहे ती करूया. उद्या सरस्वती देवीची पूजा ही आपल्या मुलांकडून आपल्याला करून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, त्याप्रमाणे सरस्वती देवी ही विद्येची देवता आहे. उद्या मुलांकडून सरस्वती देवीचे पूजन नक्की करून घ्या. त्यांच्याबरोबर आपणही नक्कीच ही सेवा आहे ती करायची आहे. सेवा करण्यासाठी आपल्याला उद्या काळ्या रंगाचे कपडे सोडून दुसऱ्या कोणत्याही रंगाचे कपडे आहेत ती घालायचे आहेत. जर शक्य असेल, आपल्याकडे जर असतील तर आपण शक्यतो करून उद्या आपणही आणि आपल्या मुलांनाही पिवळ्या रंगाचे कपडे आहेत ती घालण्यासाठी द्यायचे आहेत, कारण पिवळा रंग हा माता सरस्वतीला खूप अतिशय प्रिय आहे. बघा, आपल्याकडं पैसेही असतात, पण ते पैसे आहेत ते आपण योग्य मार्गाने वापरणे, योग्य मार्गाने कमवणं हे आपण आपल्या मुलांना शिकवणं गरजेचं असतं. त्यासाठी आपल्याला सरस्वती देवीची पूजा सेवा आहे ती करायची आहे, जेणेकरून आपल्या मुलांवरती सरस्वती देवीचा कृपाआशीर्वाद आहे तो होईल आणि आपली मुलं आहेत ती तल्लख बुद्धीची, त्याचबरोबर एकाग्रतेने नक्कीच वागतील आणि आपली मुलं आहेत ती त्यांच्यावरती चांगले संस्कार होतील आणि वाईट मार्गाने आपली मुलंही जाणार नाहीत. म्हणून आपण ही जी सेवा आहे आणि ही जी पूजा आहे ती आपल्याला करायची आहे असं अध्यात्मात आहे ते सांगण्यात आलेलं आहे. म्हणून आपल्या मुलांच्याकडून सरस्वती देवीची पूजा जी सेवा आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. तर सरस्वती देवीची पूजा आहे ती आपल्याला या दिवशी कशा प्रकारे करायची आहे ते आता आपण पाहूया. आपल्याकडे जर सरस्वती देवीचा यंत्र असेल किंवा फोटो असेल किंवा आपल्याकडे सरस्वती देवीचा फोटो नसेल किंवा यंत्रही नसेल तर आपण काय करायचं आहे की एका कागदावरती किंवा जर पाटी असेल तर पाटीवरती आपल्याला सरस्वती यंत्राचं जे चिन्ह आहे ते काढायचं आहे आणि त्याची पूजा आपण केली तरीही चालू शकते. शेवटी आपला भाव आणि आपली सेवा आहे ती महत्त्वाची असते. आपण किती अंतःकरणापासून ते करतोय ही गोष्ट आहे ती सर्वात महत्त्वाची असते. देवी सरस्वती मातेला आपण पिवळे फूल, पिवळ्या अक्षदा अर्पण आहेत ते करायचे आहेत आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचा जर कोणती मिठाई किंवा एखादा कोणता जर नैवेद्य तुम्ही बनवू इच्छुक असाल तर त्या रंगाचा जो आहे तो आपण करायचा आहे आणि तो सरस्वती देवीला आहे तो दाखवून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारची जी पूजन आहे ते आपण करत करत ही आपल्या मुलांनाही करायला लावायचं आहे. उद्या रविवार सुट्टीचा दिवस असल्याने आपली मुलं आहेत ते नक्की घरी असतील. सेवा करताना आपल्याला मंत्रजप आहे तो सरस्वती मातेचा आहे तो करायचा आहे.
आता तुमची जर इच्छा जर असेल तर तुम्ही सरस्वती यंत्र आहे ते नक्कीच घरी आणू शकता आणि या दिवशी आहे ते तुम्ही देवघरामध्ये आहे ते त्याची स्थापना आहे ते करू शकता. सरस्वती यंत्र आहे ते तुम्हाला नक्कीच ज्या ठिकाणी देवाचं साहित्य मिळतं त्या ठिकाणी नक्कीच तुम्हाला आहे ते मिळून जाईल. तिथून ते सरस्वती यंत्र आहे ते आणायचं आहे. हे काय जास्त महाग नसतं, अगदी कमी किमतीमध्ये असते, 101 रुपयेपर्यंत नक्कीच तुम्हाला मिळून जाईल. तर ते आणायचं आहे आणि ते सिद्ध कसं करावं, त्याच्यावरती अभिषेक आहे तो आपल्याला करायचा असतो आणि ते आपण सिद्ध करायचं असतं. आता सिद्ध करताना आपल्याला कोणते मंत्र स्तोत्र म्हणायचं आहे ते आपण पाहूया. सिद्ध करण्यासाठी आपल्याला त्यावरती पाण्याने, दुधाने किंवा तुम्ही पंचामृत वापरलं तरी चालेल, त्याने अभिषेक आहे तो करायचा आहे. आणि ओम ऐं सरस्वती नमः या मंत्राचा जप तुम्ही कमीत कमी 21 वेळा किंवा जास्तीत जास्त 108 वेळा आहे तो करायचा आहे. अशा प्रकारे ते सिद्ध करून घेऊन नंतर देवघरामध्ये फक्त उद्याच्याच दिवशी म्हणजे वसंत पंचमीलाच आपण त्याची स्थापना आहे ती देवघरामध्ये ठेवायचं आहे. नंतर आपण दुसऱ्या दिवशी ते यंत्र उचलून आपली मुलं ज्या ठिकाणी अभ्यास करतात त्या ठिकाणी ते आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून ते आपल्या मुलांच्या नजरेसमोर राहील आणि माता सरस्वतीचा कृपाशीर्वाद आहे तो त्यांच्यावरती राहील. रोज आपल्या मुलांना ओम ऐं सरस्वती नमः या मंत्राचा जप आहे तो शक्यतो करून म्हणण्यासाठी लावायचं आहे. तसेच या दिवशी प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांच्या जिभेवरती दर्भाच्या काडी आहे ती घ्यायची आहे, ती मधात बुडवून त्याने ऐम हे अक्षर आहे ते आपल्या मुलांच्या जिभेवरती लिहायचं आहे. हा जो मंत्र आहे तो आपल्या मुलांच्या जिभेवरती आपल्याला या वसंत पंचमीपासून आपल्याला सुरुवात आहे ती करायची आहे. वसंत पंचमीला लिहायचं आहे. तसेच प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या पंचमीला हा जो सरस्वती मातेचा जो बीज मंत्र आहे ऐम हा आपल्या मुलांच्या जिभेवरती आहे ते लिहायचं आहे. जर आपल्याकडे दर्भाची काडी नसेल तर आपण काय करू शकतो, सोन्याची एखादी आपल्याकडे कानातलं असेल किंवा काही जरी सोन्याचं असेल तर त्यानेही आपण नक्कीच काढू शकतो किंवा तुळशीची काडी वापरली तरीही चालू शकते, त्याने आपण हे काढू शकतो. हे केल्याने काय होतं की आपल्या मुलां जे अभ्यास करतात ते त्यांच्या सर्व आहे लक्षात राहतं, मुलांची एकाग्रता वाढते, स्मरणशक्ती आहे ती वाढते. म्हणून हे आहे ते आपण प्रत्येक पंचमीला आहे ते करायचं असतं. आता तुम्ही जर ह्या वसंत पंचमीपासून जर सुरुवात जर केली तर प्रत्येक महिन्याच्या पंचमीला हे तुम्ही करून पहा, नक्कीच तुम्हाला तुमच्या मुलांमध्ये फरक आहे तो जाणवेल. आता तुमची मुले 1 वर्षापासून जर पुढची मोठी असतील तर त्या मुलांसाठी आपल्याला हे जो मंत्र आहे तो लिहायचा आहे, कारण 1 वर्षापेक्षा लहान मुलं आहेत तर त्यांना म्हणजे बोलताही येत नाही आणि त्याच्यामुळे आपण ते जीभही बाहेर काढू शकत नाही, तेवढं आपण सांगेल तसं नाहीत करू शकत. म्हणून आपण त्यांना न करता 1 वर्षापुढील जी मुलं आहेत त्यांच्यासाठी आपण हे जो मंत्र लिहायचा आहे तो लिहू शकता. ती कॉलेजची अगदी जी डिग्री घेणारी जी मोठी मुलं आहेत त्यांच्यापर्यंत हे नक्कीच करू शकता. मुलं जर बाहेरगावी असतील तर त्या मुलांना स्वतः आहे ते हे करायला सांगायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी मुलांना आपल्याला सेवा कोणत्या करायला सांगायच्या आहेत. गायत्री मंत्र आहे तो एकदा म्हणायचा आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नो प्रचोदयात हा मंत्र आहे तो गायत्री एकदा म्हणायचा आहे. यानंतर श्री स्वामी समर्थांचा जो मंत्र आहे तो आपल्याला 21 वेळा आहे तो म्हणायचा आहे.
ऐक्य मंत्र आहे तोही आपल्याला एक वेळा म्हणायचा आहे, तो नक्कीच तुम्हाला यूट्यूबवरती मिळून जाईल, तो तुम्ही म्हणा. यानंतर सरस्वती देवीचा जो मंत्र आहे तो आपल्याला 21 वेळा आहे तो म्हणायचा आहे. यानंतर जे गणपती बाप्पाचं अथर्वशीर्ष आहे, कारण ते बुद्धीचे देवता आहेत, आजही आपण त्यांची सेवा केलेली आहे, पण उद्याही आपल्याला एकदा अथर्वशीर्ष आहे ते म्हणायचं आहे, किंवा तुम्ही 3 वेळाही म्हणू शकता, अगदी तुमच्या इच्छेवरती अवलंबून आहे. यानंतर जे सरस्वती स्तोत्र आहे ते म्हणायचं आहे. सरस्वती स्तोत्र हे असं आहे, या कुंदे तुषार हर धवला, या शुभ्र वस्त्रव्रता, या विना वरद दंडमंडित करा, या श्वेत पद्मासना, अशा प्रकारचं आहे. म्हणजे मी संपूर्ण नाही म्हटलेलं, थोडंसं म्हटलेलं आहे. अशा प्रकारचं आहे ते आपल्या मुलांना आहे ते 3 वेळा म्हणायला लावायचं आहे, आपणही म्हणायचं आहे. यानंतर जे प्रज्ञाविवर्धन स्तोत्र आहे तेही तुम्हाला आहे ते यूट्यूबवरती नक्कीच मिळून जाईल, तेही आपल्या मुलांना 1 किंवा 3 वेळा म्हणायचं आहे. जास्तीत जास्त वेळा म्हटल्याने त्याची जी तीव्रता आहे, त्याची जी सकारात्मकता आहे ती जास्त प्रमाणात आहे ती होते आणि याचा फरक आहे तो आपल्याला लगेच आहे ते लवकर जाणवतो, म्हणून आपण जास्तीत जास्त वेळा म्हणण्याचा प्रयत्न आहे तो करायचा आहे. अशा प्रकारे आपणही आणि आपल्या मुलांच्याकडूनही या दिवशी सेवा आणि ही जी पूजा आहे ती आपण करून घ्यायची आहे. श्री स्वामी समर्थ.